मी शिल्पा ज्ञानेश्वर ठाकरे, विज्ञान शिक्षिका, मीनाताई माध्यमिक विद्यालय, नवखळा, तहसील नागभीड, जिल्हा चंद्रपूर. आपण आजच्या या शैक्षणिक व्हिडिओमध्ये वर्ग 10वीचं प्रकरण 9वे कार्बनी संयुगे यामधील उपघटक कार्बनी संयुगाच्या नामकरण पद्धती, त्यामध्ये आपण IUPAC नामकरण पद्धती बघणार आहोत. तर या पद्धतीमध्ये आपण क्रियात्मक गट, मागील याच्यामध्ये आपण हॅलोजन आणि अल्कोहोल हे दोन क्रियात्मक गटाचा वापर करून आपण IUPAC नाव कसे काढतात, कसे लिहितात ते पाहिले. तर आपण आता या व्हिडिओमध्ये अल्डिहाइड आणि कार्बोक्झिलिक ऍसिड या दोन क्रियात्मक गटाचा आपण रचनासूत्र तयार करून तिथे त्याचं नाव आपण IUPAC नाव इथे तयार करत आहोत, देत आहोत. त्यासाठी मी इथे उदाहरण निवडलेलं आहे CH3 CH2 C double bond O आणि H हा अल्डिहाइड गट आहे, क्रियात्मक गट, आणि त्याचं सूत्र आहे CHO आणि त्याला या पद्धतीने संक्षिप्त रूपात लिहिलं जाते. हे त्याचं संक्षिप्त सूत्र आहे. तर आपल्याला याचं नाव आता IUPAC द्वारे आपल्याला तयार करायचं आहे. तर यामध्ये आपण पाहत आहोत, रचनासूत्र लिहिल्यानंतर पहिली पायरी मोठी शृंखला असलेल्या कार्बन अणूंची संख्या आपल्याला मोजायची आहे. तर ती आपली संख्या मोजताना इथे मात्र आपल्याला लक्ष द्यायचं आहे की हा CHO गट म्हणजे अल्डिहाइड गट आणि COOH म्हणजे कार्बोक्सिलिक ऍसिड जर गट असेल तर त्याला एक नंबर द्यायचा आहे. त्याचं अंकन जे करताना, कार्बनी अणूंचं अंकन करताना त्याला एक नंबर द्यायचा, त्या कार्बनला, त्या गटातील कार्बनला एक नंबर द्यायचा आहे. त्यानंतर दुसरा कार्बन लगतचा घ्यायचा आहे, त्यानंतर तिसरा कार्बन. अशा प्रकारे अंकन करताना क्रियात्मक गट आपण धारण करणाऱ्या कार्बन अणूला लहान अंक मिळेल ते अंक आपल्याला ग्राह्य धरायचे आहे. म्हणजे याला लहान अंक म्हणजे इथून सुरुवात नाही करायची आपल्याला, जे कार्बन म्हणजे जे क्रियात्मक गटाचा जो कार्बन अणू आहे त्यालाच लहान अंक आपल्याला द्यायचा आहे, म्हणजे इथूनच आपल्याला सुरुवात करायची आहे. समजा हे क्रियात्मक गट नसेल, अशा प्रकारचे दोन क्रियात्मक गट, तर आपल्याला दोन्ही टोकाकडून अंकन करता येते. परंतु हे क्रियात्मक गट असेल, जसं CHO आहे अल्डिहाइडचा गट आणि दुसरा आहे कार्बोक्सिलिक ऍसिड COOH, तर त्यामध्ये मात्र या क्रियात्मक गटातल्याच कार्बनला हा पहिला म्हणजे लहान अंक आपल्याला द्यायचा आहे. हे थोडंसं आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे. तर आपण आता इथे कार्बन अणूंना अंकन केलेलं आहे, नंबरिंग केलेलं आहे. तर पहिलं आपलं झालं, किती अणू दिसत आहे मग कार्बन आपल्याला 1, 2 आणि 3. तर हे 3 कार्बन अणू आपण इथे लिहिले आहे. यामुळे जनक अल्केन झाला प्रोपेन. याचा क्रियात्मक गट होता आपला अल्डिहाइड म्हणजे CHO गट आहे. या क्रियात्मक गटाला IUPAC नाव अल आहे, अल म्हणजे AL लावायचं आहे आपल्याला, AL लावायचं आहे, अल म्हणतो आपण. यावरून IUPAC नाव झालं प्रोपेन, प्रोपेन लिहायचं आपल्याला आणि ईच्या जागेवर आपल्याला अल लावायचं आहे म्हणजे प्रोपेनल, प्रोपेनल अशा प्रकारे याचं झालं आहे. जसं आपण इंग्रजीमध्ये जर पाहिलं तर हा प्रोपेनचं स्पेलिंग आहे Propane, PROPANE. तर हा ई काढून आपल्याला यामधला ई काढून आपल्याला इथे काय लावायचं आहे? AL लावायचं आहे. म्हणजे हा झाला प्रोपेनल. तर हे झालं याचं IUPAC नाव. तर अशा प्रकारे आपण इथे, तर बघा, आपल्याला इथे अशा प्रकारे CH3 single bond CH2 single bond CHO अशा प्रकारे इथे आपल्याला प्रोपेनल, ब्युटेनल, इथेनल, पेंटेनल आपल्याला अशा प्रकारचे अल्डिहाइड इथे तयार करता येते. त्यानंतर आपण इथे चौथा गट, क्रियात्मक गट आपण पाहत आहोत, कार्बोक्सिलिक ऍसिड. सूत्र आहे COOH आणि त्याला संक्षिप्त रूपात या प्रकारे लिहिले जाते R C double bond O OH. हे संक्षिप्त रूप आहे. मी इथे उदाहरण घेतलं आहे CH3COOH. याचं नाव जर पाहिलं आपण तर याचं नाव आहे, सामान्य नाव आहे ॲसिटिक ऍसिड आणि सूत्र आहे CH3COOH असं हे ॲसिटिक ऍसिडचं सूत्र आहे. तर आता आपल्याला परत रचनासूत्र लिहायचं आहे आपल्याला IUPAC नाव देण्यासाठी. त्यानंतर मोठी शृंखला असलेल्या कार्बन अणूंची संख्या मोजायची आहे. तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कार्बोक्सिलिक ऍसिड असेल किंवा अल्डिहाइड असेल तर यांतला मधला जो कार्बन आहे त्याला एक नंबर द्यायचा आणि मग दुसऱ्या कार्बनला दुसरा नंबर. तर किती कार्बन अणू दिसत आहे आपल्याला? दोन. इथे कार्बन अणूंची संख्या मी दोन लिहिलेली आहे. हा जनक अल्केन यावरून दोन आहे, त्यावरून इथेन झालेला आहे याचा जनक अल्केन इथेन. त्यानंतर क्रियात्मक गट हा ॲसिटिक ऍसिड, सॉरी, क्रियात्मक गट हा कार्बोक्सिलिक ऍसिड आहे आणि कार्बोक्सिलिक ऍसिडचं IUPAC नाव ऑइक ऍसिड असं लिहितात, ऑइक आम्ल, ऑइक ऍसिड असं लिहितात. त्यामुळे याचं IUPAC नाव झालं. आता हा इथेनला आणि याला जॉईन करायचं आपल्याला, म्हणजे इथेनॉइक. काय झालं याचं नाव? इथेनॉइक ऍसिड. आणि सूत्र आहे या प्रकारे. हे IUPAC नाव झालं इथेनॉइक ऍसिड. बघा, आपण इंग्रजीमध्ये पाहिलं तर इथेनचं स्पेलिंग लिहायचं, इथेनचं ईच्या जागी ऑइक लिहायचं, ईला रिप्लेस करून ऑइक लिहायचं आणि ऍसिड म्हणजे इथेनॉइक ऍसिड हे याचं IUPAC नाव आहे. जर आपण सूत्र स्ट्रक्चर जर पाहिलं तर स्ट्रक्चरमध्ये आपल्याला, तर सूत्रामध्ये आपल्याला CH3 single bond COOH अशा प्रकारे सूत्र विद्यार्थी तयार करू शकतात. हे झालं इथेनॉइक ऍसिड, यालाच आपण ॲसिटिक ऍसिड म्हणतो. त्यानंतर प्रोपेनॉइक करू शकतो ऍसिड, ब्युटेनॉइक, पेंटेनॉइक, हेक्झेनॉइक अशा प्रकारचे अनेक स्ट्रक्चर विद्यार्थी इथे तयार करू शकतात. नावावरून, स्ट्रक्चरावरून नाव तयार करू शकतात किंवा आपण इथे त्यांना नाव दिलं असता ते स्ट्रक्चर सुद्धा तयार करू शकतात. तर या शैक्षणिक साहित्याचा वापर करून विद्यार्थी सहजपणे IUPAC नामकरण पद्धती सहज आणि सोप्या रीतीने इथे ते हाताळू शकतात आणि त्यांना हे कायम लक्षात राहू शकते की स्वतः हाताळलेलं असल्यामुळे. धन्यवाद.